नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पांढऱ्या केसांसाठी मेहंदी कशी बनवायची ती बघणार आहोत. म्हणजे ज्या लोकांचे भरपूर पांढरे केस असतात आणि आपल्याला कुठल्या छान छान प्रोग्रामला जावं लागतं, अशा वेळेस आपण मेहंदीचा वापर जेवढा करेल तेवढा चांगला. कुठलेही केमिकल न वापरता आपण मेहंदी बनवणार आणि त्याचा कलर का म्हणजे आपल्या केसांचा कलर जसा असतो तसाच येणार आहे. आणि आपण जी मेहंदी नेहमी बनवतो ती नॅचरल पद्धतीने बनवत असतो. आपल्या चॅनलवर खूप छान छान असे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि माझंसुद्धा पार्लर आहे आणि मी नेहमी अशा मेहंदीवर ट्राय करत असते, म्हणून मी खास व्हिडिओ बनवतो. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेहंदी बनवण्यासाठी मी एक लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये एक मोठा पेला भरून पाणी घातलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये भरपूर लोह असतं आणि त्यामुळे मेहंदीला कलर खूप छान येतो आणि केसांना देखील कलर खूप छान येतो. त्याचप्रमाणे केसांचा कलर आहे जो येतो तो लवकर उतरत नाही, त्यासाठी लोखंडी कढईचा वापर करायचा. त्याचप्रमाणे मी शिकाकाई घेतली आहे 2 चमचे, तीसुद्धा आपण पाण्यामध्ये घालूया.
मेहंदी बनवण्यासाठी जे मी पाणी घेतलं आहे हे साधं घेतलेलं आहे, गरम पाणी नाही आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा चहा पावडर, जी तुमच्या घरात उपलब्ध चहा पावडर असेल ती घातली सुद्धा चालेल. तर 1 चमचा आवळा पावडर, जी मेडिकलमध्ये किंवा कुठेही आपल्याला मिळते अशी ही ऋषी आवळा म्हणतात, त्याची सुद्धा केसांचा ग्रोथ त्याप्रमाणे भरपूर केस काळे होणार आपल्याला उपयोग होतो, ते सुद्धा घालूया. डॅन्ड्रफ देखील होत नाही. 1 चमचा मेथी. मेथी म्हटलं तर केस कंडिशन होतात, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथ देखील वाढतो. अगोदर सुद्धा मी भरपूर असे छान छान आपण मेहंदीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने केले आहेत. तुम्हाला जसं मेहंदीचं म्हणजे मेहंदी जशी सूट होत असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता, कारण वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहेत आणि जे बनवतो ते व्हिडिओ सगळे आपले नॅचरल असतात, कुठलेही इफेक्ट नसतात, म्हणजे साईड इफेक्ट नसतात. अशा पद्धतीनेच आपण मेहंदी बनवत असतो आणि मी स्वतः हे पार्लरमध्ये यूज करते आणि तसे व्हिडिओ बनवत असते आणि ह्याचे रिझल्ट खूप छान असतात म्हणून मी व्हिडिओ दाखवत असते. आणि भरपूर सारा आपल्याला कडीपत्ता घालायचा. आता कडीपत्ता म्हटला तर तुम्हाला एकदम फ्रेश पाहिजे असं काही नाही, जसा असेल तुमच्या घरामध्ये उपलब्ध तो सुद्धा घेऊ शकता. 1 मूठ तरी कडीपत्ता पाहिजे. साहित्य घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि हे पाणी आहे आपण बॉईल करून घेऊया. आता हे पाणी आहे ना मी उकळायला ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये जो आपल्याला ऋषी आवळा येतो जो मार्केटमध्ये मिळतो तो घालायचा आहे. एक अर्धा आवळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये लहान लहान तुकडे करायचे आणि ते घालून घ्यायचे आहेत. आता हे पाणी बॉईल करायला आपण ठेवलेलं आहे. बॉईल करायचं म्हटलं तर भरपूर असं आपल्याला बॉईल करायचं आहे. जवळजवळ मंद आचेवर 5 ते 7 मिनिटांसाठी हे पाणी बॉईल करायचं आहे. अधूनमधून आपल्याला चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून जेवढा आपण ह्या वनस्पती घातलेल्या आहेत त्या सर्व व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजेत आणि त्यातला जेवढा हा अर्क असेल तो सर्व पाण्यामध्ये उतरला पाहिजे. हे पाणी आहे मी उकळून घेतलं आहे आणि बघू शकता पाण्याला कलर किती छान आलाय, ब्लॅक कलर असा आलेला आहे बघू शकता. त्यामुळे तुम्ही समजून जा की आपल्या मेहंदीला कलर किती छान येणार, त्याचप्रमाणे केसांना कलर सुद्धा छान येणार असा. म्हणून मी आज जी मेहंदी बनवलेली आहे ती 18 वर्षापासून सगळ्या मुलांपासून ते मुली आपले जसे वयाप्रमाणे वयोगटाप्रमाणे ही आपल्या महिला असतील त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे जेंट्ससाठी सुद्धा ह्या मेहंदीचा वापर करू शकता आणि ते सुद्धा वनस्पती. कडीपत्ता म्हटलं तर आज खास आपण कडीपत्त्यापासून ही मेहंदी बनवलेली आहे. कडीपत्ता भरपूर घालायचा आहे कारण कडीपत्त्याने केस आहेत ते एकदम सॉफ्ट होतात, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथसुद्धा वाढतो. म्हणजे ज्या लोकांचे ना मुळापासून केस उगवत नसतील अशा लोकांसाठी ह्या मेहंदीचा आज वापर मी दाखवत आहे. म्हणजे कडीपत्ता वापरला की केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफसुद्धा कमी होतात, केस जाड होतात. ह्या भरपूर अशा गोष्टींसाठी ह्या कडीपत्त्याचा वापर केला जातो. म्हणून भरपूर सारा असा आपण कडीपत्ता घातलेला आहे आणि मस्त असे पाणी आहे आता उकळून घेतलेलं आहे. जवळजवळ हे आता 7 मिनटं झाली आहेत आणि 7 मिनटापर्यंत मी हे पाण्याचं पाणी उकळून घेतलं आणि कलर पण खूप छान आला. आता मी गॅस बंद करते आणि हे पाणी आहे हे आपण थंड करून घेऊया. मेहंदी बनवण्यासाठी पाणी रेडी झालेलं आहे. आता आपण एक पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व पाणी आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी सर्व पाणी गाळून घेतले आहे. बघू शकता मी कडीपत्ता किती घातला होता, भरपूर सारा असा कडीपत्ता घातलेला आहे. हे बघा, आज जी मेहंदी बनवली आहे ती मस्त अशी आपण कलर येण्यासाठी, ब्लॅक कलर येण्यासाठी, ज्या लोकांचे व्हाईट केस आहेत आणि त्यांना ब्लॅक कलर पाहिजे त्यांसाठी खास मी ही मेहंदी बनवलेली आहे. म्हणून भरपूर अशा आपण साहित्य वापरलेलं आहे. आणि बघू शकता कढईसुद्धा ही ब्लॅक पडलेली आहे, म्हणजे ह्यामुळे ना मेहंदीला खूप छान कलर येणार आहे. जसा केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी तयार करा. मी जेवढी मेहंदी मला लागेल तेवढीच मी भिजत घालणार आहे केसांसाठी, त्याच्यामुळे मला एवढं पाणी बस झालं. आता काय करायचं, अगदी थोडंसं गरम पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये घालायचं आणि सर्व हाताने आपल्याला हे असं कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जेवढा पुन्हा ह्या वनस्पतीमध्ये जेवढा अर्क असेल तो पाण्यामध्ये उतरतो आणि त्याचप्रमाणे कलरसुद्धा मेहंदीचा पुन्हा खूप छान येतो. हे बघा, आता हे बऱ्यापैकी पाणी आहे बघा अशा पद्धतीने. आता हे सर्व पुन्हा हे आपल्याला पाणी आहे हे गाळून घ्यायचं आहे. आता हे पण गाळणीने गाळून घेते. माझ्या व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील ना तर भरपूर शेअर करा, जेणेकरून आपल्या ज्या महिला आहेत, जेंट्स आहेत त्यांना ह्या मेहंदीचा फायदा व्हावा. त्याकरता भरपूर व्हिडिओ शेअर करत जा आणि एक लाईक तर नक्की करा, कारण आपण व्हिडिओ बनवत असतो आणि भरपूर मेहनत करून व्हिडिओ बनवत असतो आणि त्याचा फायदा बऱ्याच जणांना झाला पाहिजे. तर अभिप्राय सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. जर तुम्ही अभिप्राय कळवला तर मग त्याच्यामध्ये अभिप्राय द्यायला खूप छान वाटतं आणि तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतं. त्याच्यासाठी लाईक आणि अभिप्राय आणि शेअर व्हिडिओ करत जा. आता हे सर्व पाणी मी गाळून घेतलेलं आहे, पाणी देखील थंड झालेलं आहे. आता तीच लोखंडी कढई घेतली आहे आणि जे आपण पाणी सर्व गाळून घेतलं होतं ते ह्या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता, हे बघा ह्याचा गाळ सुद्धा मस्त असा ब्लॅक कलर. हिना मेहंदी घेतली आहे, ह्याच्यामध्ये मला जेवढी लागेल तेवढी मी घालून घेणार आहे. हिना मेहंदी तुम्हाला बरेच जणांना माहिती असेल, ही नॅचरल मेहंदी आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल नाही आहेत. ही सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मी मिक्स करून घेतली आणि आपल्याला एकदम मेहंदी आहे ना ही पातळ देखील करायची नाही, इथपर्यंत आपल्याला एवढी जाड करायची आहे. कारण खूप पातळ केली ना का ती आपण ज्यावेळेस केसाला मेहंदी लावतो ना त्यावेळेस ती काय होतं, आपलं डोकं असतं ना ते बऱ्यापैकी गरम असतं आणि मेहंदी ही आपण सगळ्या वनस्पतीपासून केली आहे, त्यामुळे जेवढी डोक्यामधली हीट आहे ना तेवढी सगळी बाहेर पडत असते आणि त्यावेळेस काय होतं ते मेहंदी बऱ्यापैकी ही पातळ होते आणि त्यानंतर ही अंगावर पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना कधीच मेहंदी एकदम पातळ करायची नाही, एवढी जाड ठेवायची आहे. हे बघा, आता एवढी मी जाड आणि जेवढी माझ्या केसांसाठी लागेल तेवढीच मी मेहंदी ही भिजत घातली. ही सुद्धा मी आज माझ्या कस्टमरसाठी ही मेहंदी भिजत घातलेली आहे. आता एवढी मिक्स केल्यानंतर आपण जवळजवळ ही फक्त आज 4 तासासाठी ही मेहंदी भिजत घालणार आहे. जास्त मेहंदी आपण भिजत घालणार नाही आहेत. ह्याचा कलर खूप छान येतो, केस कंडिशनर होतात, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथ देखील वाढतो, केसांचा कलरसुद्धा छान येतो. तर जवळजवळ मी ही 4 तास ठेवा किंवा कमीत कमी अगदीच तुम्हाला जास्त ठेवायची असेल तर 5 ताससुद्धा ठेवू शकतात. पण काही वेळा काय होतं, बऱ्याच लोकांना घाई असते, जास्त मेहंदी ठेवत नाही, ठेवायची नसते, लगेच लावायची असते. तशाच वेळेस 4 ते 5 तास खूप झाले. अशा पद्धतीने मेहंदी तुम्ही ही भिजत घाला आणि झाकून ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर मेहंदी कशी लावायची, तर थोडे थोडे केस घेऊन आपण मेहंदी लावू शकतात. हातामध्ये ग्लोव्ज वगैरे घालायचे, कारण आपले हात बऱ्यापैकी खराब होतात. त्याच्यानंतर ही मेहंदी व्यवस्थित लावून घ्यायची. जर का मेहंदी कशी लावायची तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मेहंदी कशी लावायची ते. आणि लावल्यानंतर ही मेहंदी जवळजवळ आपल्याला 3 तासासाठी ही मेहंदी केसांना लावून ठेवायची आहे. केसांना कॅप लावायची किंवा एखादी प्लॅस्टिक पिशवी असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. आणि ती घातल्यानंतर 3 तासाने साध्या पाण्याने केस स्वच्छ धुवायचे आहेत. धुतल्यानंतर ते पूर्ण कोरडे करायचे. कोरडे केल्यानंतर तुम्ही जर का सकाळी दुपारी जेव्हा मेहंदी लावत असेल त्याच्याप्रमाणे केस सुकल्यानंतर रात्री केसांना तेल लावा, दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवा तरीसुद्धा चालेल. किंवा एक दिवस पूर्ण केस धुतल्यानंतर पूर्ण कोरडे करा केस, त्याच्यानंतर भरपूर असं मस्त असं केसाला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला बाहेर जायचं असेल किंवा जेव्हा तुम्हाला केस धुवायचे असेल तेव्हा तुम्ही केस धुवू शकता. आता ही मेहंदी आहे ही रेडी झालेली आहे. आता मी पूर्ण ही झाकण लावून झाकून ठेवते. 4 तास झालेले आहेत आणि मेहंदीला कलर बघू शकता खूप मस्त आलेली आहे. जास्त काही आज आपण मेहंदी भिजत घातलेली नाही आहे. आणि मेहंदी कशी लावायची तो मी तुम्हाला सांगितलं आहे की आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे. कारण मी जर का पुन्हा तुम्हाला मेहंदी कशी लावायची ते दाखवलं तर आपला व्हिडिओ आहे ना तो मोठा होतो आणि बरेच जण मग स्किपसुद्धा करतात. कारण व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला चांगली माहिती मिळेल, त्यामुळे जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ मी जास्त बनवायला जात नाही. आता ही मेहंदी आहे ना ती पुन्हा आपल्याला थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित असा कलर यायला पाहिजे. कारण काय असतं वरती असा आपल्याला ब्लॅक कलर दिसतो आणि मध्ये थोडासा असा दिसतो, त्यामुळे पुन्हा असं व्यवस्थित असं कॉर्नरपासून अशी मेहंदी घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची.
मेहंदी आहे ना ही केसांसाठी रेडी झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही मेहंदी बनवून बघा आणि त्याच्यानंतर मला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.